नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलमधील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, पोखरण अणुचाचणीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणारे, भारताच्या क्षेपणास्त्र आणि अण्वस्त्र कार्यक्रमांच्या विकासामध्ये प्रमुख भूमिका बजावणारे संशोधक, भारताचे अकरावे राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर अब्दुल पाकीर जैनुलाब्दिन म्हणजेच डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम, भारताचे मिसाईल मॅन यांचा सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी स्मृतिदिन. या निमित्ताने त्यांना भावपूर्ण आदरांजली. या निमित्ताने सुरेश शेठ सरांनी केलेली ही शीघ्र रचना ऐकूयात. तर मग आजची ही अष्टाक्षरी रचना मिसाईल मॅन. एक मिसाईल मॅन होते अब्दुल कलाम, उच्च विचारसरणी त्यांच्या कार्याला सलाम. अग्निपंख लिहुनिया केली मने प्रज्वलित, मुलांमध्ये रमायचे सदा होते कार्यरत. जागेपणी स्वप्न पहा झोप जाईल उडून, ध्येयपूर्ती करावया त्यांनी दिली शिकवण. पोखरण अणुस्फोट भारताचे मोठे यश, जगामध्ये नाव झाले एक नवा इतिहास. भारताचे राष्ट्रपती अलौकिक व्यक्तिमत्व, शान राखली पदाची खरे ते भारतरत्न. भारताचे राष्ट्रपती अलौकिक हे व्यक्तिमत्व, शान राखली पदाची खरे ते भारतरत्न, खरे ते भारताचे रत्न.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक, आप्तस्वकीय या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यांच्यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.